नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात महिपत म्हणतो की मला इथे का बोलावलंय? त्यावेळी साक्षी म्हणते की अहो, मी तुम्हाला सचिनला भेटायला बोलावलंय. तो फॉरेनला सेटल आहे. माझं एकदा लग्न झालं ना तर मी कायमची फॉरेनला निघून जाणार आणि मग समीरा शेखर बनून मी इथेच राहणार. माझ्यावर कोणाचा संशय येणार नाही. त्यानंतर सचिन घरी येतो तेव्हा साक्षी म्हणते की यांना आहेत. त्यानंतर यांची पहिल्यांदा भेट होते तेव्हा महिपत म्हणतो की अमेरिकेत तू काय करतोस? त्यानंतर सचिन म्हणतो की रिसर्च अँड डेव्हलपमेंट टीमचा मी हेड आहे. हेड ऑल एशियामधले सगळी कामं मीच बघतो. तर आता इकडे महिपत साक्षी आता त्याला चांगलंच स्वतःच्या जाळ्यात, म्हणजे महिपत आणि साक्षीने त्याला चांगलंच त्याच्या जाळ्यात अडकवलं असतं. महिपत म्हणतो की चांगलं चांगलं, खूप मोठी कामं करता तुम्ही. त्यानंतर महिपत साक्षीला सांगत असतो की हा खूप मोठा माणूस आहे, आपल्या जाळ्यात अडकेल का? तर साक्षी म्हणते की असं कसं अडकणार नाही, तो सुद्धा माझ्यावर आता प्रेम करायला लागलाय आणि खरं सांगू ना अण्णा, मी जरी त्याला फसवत असले तरी मी त्याच्यावर आता प्रेम करायला लागले. तर महिपत म्हणतो की असं असेल तर ठीक आहे, लवकरच तुमच्या लग्नाचा बार ओढून टाकूयात. तर बघूया आता या सचिनच्या मदतीने हे काय करणार आहे.